निकालावरून Sanjay raut म्हणतायत की मोदी शहा या दोन नेत्यांना महाराष्ट्राचा राग आहे, त्यांना बदला घ्यायचा आहे असं सिद्ध झालं आहे. महाराष्ट्राचा सूड घेतला हे दिसून आलं.
महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान कोणी खऱ्या अर्थाने राखला असेल तर ते आदरणीय मोदी साहेब आणि amit shah साहेब आहेत. ह्याचं कारण असं आहे की दोन हजार एकोणीसला ह्याच महाराष्ट्राच्या जनतेने भारतीय जनता पार्टी आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेला च्या बाजूनी कौल दिला होता की तुम्ही दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत आम्हाला राज्य करा, राज्यकर्ते व्हा. पण महाराष्ट्राच्या जनतेचा मनाच्या विरुद्ध जाऊन महाविकास आघाडी नावाचा एक गद्दारांची गद्दारांचा कारखाना तयार केला आणि त्या सावलीतून बाहेर काढून आज महाराष्ट्राची अस्मिता खऱ्या अर्थाने कोणी टिकवली असेल तर आमचे मोदी साहेब आणि आमचे अमित शहाजींनी amit shah साहेबांनी टिकवलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या कौलाचा खऱ्या अर्थाने सन्मान हे आमच्या दोघांनी केलेला आहे. म्हणून ह्या सूर्याजी पिसाळ म्हणजे हा संजय राजाराम राऊत खरं म्हणलं तर महाराष्ट्राचा सूर्याजी पिसाळ आहे. त्यांनी मोदी साहेब आणि शाह साहेबांना बोलून स्वतःचे अकलेचे तारे तोडू नये.
फडणवीस यांच्यावर टीका करताना Sanjay raut म्हणतात की फडणवीस यांच्यासारख्या वृत्तीमुळे देशावर ब्रिटिशांनी राज्य केलं.
मुघलांच्या वंशजांनी आणि औरंग्याच्या पिल्लावळांनी आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वर बोलण्याची हिंमतच करू नये. अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा हे ह्यांच्याच ताई बोलायच्या आणि आज अकेला देवेंद्र फडणवीस ही काफी आहे अशी बोलण्याची वेळ कालपासून आलेली आहे. म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीसजींना पहिल्या दिवसापासून ओळखलं असतं तर आज ओसाड गावाच्या पाटील बनण्याची वेळ आली नसती.
तर बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे गेल्या आठ दिवसात सागर आणि वर्षाची सारखी वारी करतायत. शिंदेगट भाजप आणि मनसे युती लोकसभेला होण्याची चर्चा आहे आणि भाजपचे केंद्रीय पक्षसृष्टी सुद्धा त्याला पॉझिटिव्ह असल्याचं सांगितलं.
बघा, हिंदुत्वाच्या नावाने आणि हिंदुत्वाच्या विचाराचे जेवढे पक्ष आहेत, कारण का आदरणीय राजसाहेब ठाकरेंचं मूळ डीएनए हा हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्वाच्या विचाराचे जेवढे पक्ष आहेत ते उद्या जर एकत्र येत असतील तर त्याचं स्वागतच आहे, त्याच्यामध्ये तक्रार करण्याचं कारण नाही. पण आता पक्षश्रेष्ठी आमचे काय निर्णय घेतील हे सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहेत. शेवटी ते जे उद्या जर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बरोबर घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांच्यावर काम करू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.